वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता, वारीला गालबोट, आधी लुटलं आणि नंतर लैंगिक अत्याचार. चहापाण्यासाठी वारकरी थांबले होते. 17 वर्षांच्या अल्पवयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. आरोपी फरार झाले, त्यांचा कसून शोध घेतला जातोय. पुण्यामध्ये ही घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास चहा पाण्यासाठी वारकरी थांबले होते. पंढरपूरच्या दिशेने हे वारकरी निघाले होते आणि चहा पाण्यासाठी थांबले असतानाच अचानक दोन बाईकस्वार तिथे आले आणि त्यांनी कोयत्याचा धाक वारकऱ्यांना दाखवला. त्यानंतर वारकऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. त्यानंतर महिलांच्या अंगातले दागिने हिसकावले आणि नंतर एका 17 वर्षाच्या अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार देखील केले आहेत.
एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
तर याबाबत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
वारीमध्ये जी काही गर्दी एकत्रित होते त्या गर्दीचा फायदा घेऊन ज्याने जर का कोणी गुन्हेगार आतमध्ये शिरले असेल आणि गुन्हा केलेला असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. मला वाटतं याच्याबद्दल सविस्तर माहिती आमचे ग्रामीणचे गृहराज्यमंत्री आहेत, ते याबाबतीत सविस्तर माहिती देतील आणि त्यांच्याकडून तर नक्कीच त्याचा पाठपुरावा होईल.
पण अशी प्रवृत्ती ठेचण्यासाठी काय करावं लागेल?
नाही, अर्थात कायद्याचा जिथे धाक दाखवावा लागेल तो दाखवला जाईल.